बुद्ध आनंद मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था वैराग यांच्या वतीने भोजनदान कार्यक्रम संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. सामाजिक योगदान जाणभान असलेली बुद्ध आनंद मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था नेहमीच सामाजिक योगदानात आघाडीवर असते. विविध प्रकारचे समाज उपयोगी विविध उपक्रम राबवत मानवता जपत असते. असेच एक निमित्त साधत 6 ऑगस्ट 2025 रोजी बुद्ध आनंद या संस्थेतर्फे यांच्या वतीनं भोजनदान हा मानवी मने जोडणारा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सदर कार्यक्रमाला उत्तम प्रतिसादही लाभला. याबद्दल सविस्तर वृत्त असे की, मौजे वरकुटे खुर्द, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथून तुळजापूर येथे भवानी मातेच्या दर्शनासाठी भाविकांची पालखी सोहळा पायी चालत जातात. गेल्या काही वर्षांपासून सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठान व लोकसहभागातून मौजे इर्लेवाडी येथील बिरोबा मंदिरात भाविकांचा मुक्काम असतो. सदर भाविक भक्तांना सेवा देण्यासाठी म्हणून सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठान व लोकसहभागातून सिद्धार्थ आनंद प्रतिष्ठानचे सामाजिक योगदानात चर्चित असलेले प्रतिष्ठानचे प्रमुख किशोर पिरोजी सोनवणे हे गेल्या काही वर्षांपासून मानव सेवा करत आहेत. या समूहाला भोजनदान देत आहेत. विशेष किशोर सोनावणे हे वैराग ग्रामपंचायतचे माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ते गोर गरीब, उपेक्षित, रस्त्यावरील मनोरुग्ण, बेघर व्यक्तींना लोकसहभागातून स्थापित प्रतिष्ठानच्या माध्यमातून ते सेवा देत आहे. त्यांच्याकडे असलेल्या निसर्गदत्त हा गुण सतत सेवा देण्याचा गुणधर्म आहे. त्यामुळे वैराग व बार्शी तालुक्यात ते एक चर्चित व्यक्तिमत्व ठरले आहेत. त्यांच्या सुंदर गुणामुळे लोक त्यांच्याकडे आदरानं पाहत आहेत. त्यांच्या या कार्यकर्तृत्वामुळे जनसामान्यात त्यांचं कौतुक होत आहे. दान धर्म करणाऱ्यांना विनंती करण्यात येते की सततचे कार्य चालू ठेवण्यासाठी लोकसहभाग योगदानाची गरज असते. त्यासाठी प्रतिष्ठानला मदत करावी अशी विनंती प्रतिष्ठानचे प्रमुख किशोर सोनावणे यांच्या वतीने करण्यात येत आहे. PM न्यूजकरिता विक्रम कांबळेसह निवेदक राम बीडकर, इर्लेवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.